श्री स्वामी समर्थ भगवान कृष्णांनी पांडवांना वनवासाला जाताना एक अक्षय पात्र दिले होते द्रौपदीला हे दिले होते जेणेकरून त्यांच्या वनवासामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता भासू नये आणि त्या दिवसापासून आजपर्यंत हे कलश भरण्याची प्रथा चालू झालेली आहे अक्षय पात्र म्हणजे काय तर त्याचा कधीही क्षय होत नाही ते कधीही संपत नाही ते कायम आपल्याला विपुल प्रमाणामध्ये मिळत राहते अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला अक्षय पात्र भरायचं आहे त्याच्यासाठी आपल्याला तांदळाची रास घालायची आहे त्याच्यावरती आपल्याला मातीचं सुगड किंवा मग तांब्या पितळाचा एखादा कलश त्याच्यावर ठेवायचे आहे त्या कलशामध्ये आपल्याला अखंड अक्षता तांदूळ आखू भरून घ्यायचे आहे त्याच्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे त्याच्यामध्ये पैसे ठेवायचे आहेत एकवीस नाणे त्याचबरोबर एखादा नवीन आणलेला दागिना किंवा घरात असलेला अगोदरचा दागिना त्याच्यामध्ये ठेवायचा आहे आणि एकवीस नाणे त्याच्याबरोबर आपल्याला हळद कुंकू वगैरे अर्पण करायची आहे फुल करायचे आहे आणि अशा प्रकारे अक्षय पात्र आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी नक्कीच पुजायचं आहे